तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवा उद्योजक चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज वर्ष 11वे शिवार राज्यस्तरीय प्रदर्शन तासगाव दत्तमाळ येथे भरलेलं आहे. तर आजच्या पशुप्रदर्शनाचा आजचा पहिला दिवस आहे. तर आजचं प्रमुख आकर्षण आहे की तांबोळी साहेबांची kalavad, तर त्यांची मुलाखत आपण पूर्ण बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव मनसूरभाई तांबोळी, मुक्काम पोस्ट कवठे एकंद, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर तुमचा?
7507531999.
तर आज प्रदर्शनात काय आणले?
प्रदर्शनात आम्ही खिल्लार kalavad आणले कोसा आणि मुराम रेडी एक म्हैस आणले.
हां, बरोबर. घरचे आहे kalavad?
दोन्ही घरचे आहेत.
कुठल्या बैलाची बैलाची पैदास?
ही तिकोंडी राजाची नात आहे. म्हणजे तिकोंडी वंशावळीची kalavad आहे. 11 महिने वयाची कोसा खिल्लारमध्ये आदत kalavad आहे.
म्हणजे हिचा बाप कुठला
त्याचा बाप आटपाडीचा भेंगेवाडीचा बाप त्याचा.
आणि आई घरचे?
आई आमच्या घरीची आटपडल्यांची.
मग आई आठ पडल्यांची आई आहे काय? तर किती वय काय?
त्याचा करेक्ट वय 11 महिने आहे.
11 महिना.
हो.
म्हणजे काय काय हिचं आता म्हणजे खासियत काय कालवडीची?
खासियत म्हणजे तोंडाला देखणे पण आहे, शिंग देखणे त्याची, शरीर एक ती एकदम बांधेसुद्धा आहे, असं ढोबळ मानानं शरीर नाही, एकदम चाबकासारखं शरीर आहे.
हां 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 हां. म्हणजे आता हिच्या अजून कधी भरवणार हिला? म्हणजे वय
हे अजून याला 2 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय भरवणार नाही याला.
भरवणार नाही. आणि कुठला दावायचं म्हटलं पैदास कुठली करणार?
अजून त्यावेळेस जो टॉप बैल असेल तो दाखवणार आम्ही.
मग हिच्या बाप काय बघून मग तुम्ही तो निवडला?
नाही, त्याची वंशावळ बघून आम्ही निवडला. त्याची तिकोंडी लावून वंशावळ आम्हाला सगळ्यात आवडची आणि महाराष्ट्रात एक नंबर वंशावळ आता तिकोंडी आहे.
निवडलाय काय? हां.
देखणेपणाला सगळ्यात जास्त वंशावळ जोरात आहे आणि याचे बैल पळायला म्हणजे चपळ आहेत, म्हणून ती वंशावळ निवडली.
चपळ आहे. काय काय अजून आपल्या घरी?
आमच्या घरी बिटल शेळ्या आहेत, जर्सी गाय आहे आणि मुरा म्हशी आहे.
भेटेश आहे. हां, म्हणजे भरपूर तुम्हाला प्राण्यांबद्दल तुमचं नाद आहे.
प्राण्याचा नाद आहे. हो, पहिल्यापासून त्या स्पर्धेला आम्ही शिवारला नेहमी आमचा नंबरात काय ना 1-2 जनावरं नेहमीच नंबरात असतात,
नेहमी नंबर. म्हणजे आज येईल तुमच्या कालवडी नंबर.
असे अपेक्षा आहे मला, यायलाच पाहिजे.
हां हां. आणि प्रदर्शनात यायचं कारण म्हणजे तुमचं दरवर्षी येत?
प्रदर्शनात यायचं कारण म्हणजे आपले जनावर आपण जे चांगलं पाळतोय हे लोकांना पण दिसलं पाहिजे आणि त्यांनी पण त्यातून काय तर प्रेरणा घेऊन त्यांनी बी त्याप्रमाणे चांगलं पाळलं पाहिजे, अशी भूमिका आमची.
हां, गोवंश संवर्धनासाठी तुमचं.
गोवंश संवर्धनासाठी आम्ही भरपूर काम करतोय.
हां
देशी गाई वाचवायसाठी भरपूर काम केलं आहे, बऱ्याच देशी गाईंना वाचवलं आहे आणि एकमेक आपल्या मित्रांना वगैरे सांभाळायला दिले.
हां हां. प्रदर्शन कसं भरले यावर्षीच काय दरवर्षी?
प्रदर्शन चांगलं भरलं आहे. हो.
चालते, धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवा उद्योजक चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे शिवार येथे तासगाव कृषी प्रदर्शन 2024 वर्ष 11वे. तर आज पशु प्रदर्शन आहे. तर आज कोणकोणते पशु आले तर आज आपण बघूया. तर नमस्कार, तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार दादा. माझं नाव आगतराव वसंत अर्जुन, आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
आज काय घेऊन आलाय प्रदर्शनात?
आपण खोंड आणलाय, 15 महिने वयाचा खोंड आहे.
त्याची जात काय?
जात त्याचे सांगोलचे मेटकरी, विकास मेटकरी यांच्याकडे हौशा नावाचा वारलेला बैल आहे. तो वारला आहे बैल आता, तो अद्याप बैल नाही, त्या बैलाची पैदास आहे.
हां, पैदास आहे.
हा, खोंडा आपल्या खोंडाचा 15 महिन्याचा खोंडा आपला, दाताला आदत आहे.
वय काय तिचं? हां, आपल्या कोंडा 15, दाताला अजून आदत. तर त्याची खासियत काय आहे, म्हणजे जातीचा कोणत्या आहे काय?
जातीवंत म्हणजे कोसा खिलार, धनगरी कोसा खिलार.
कोसा खिल्लारमध्ये.
हा,
हां हां. तर अजून घरी काय गाई वगैरे काय?
घरी आपले आहेत 2 गाय आहेत, एक खोंड आहे, एक kalavad आहे अजून.
हां हां. तर प्रदर्शनात आज कसं आहे प्रदर्शन भरले का चांगलं?
चांगलं भरले प्रदर्शन, काय अडचण नाही.
हां हां. तर कोणकोणत्या प्रदर्शनात नेला आतापर्यंत?
आपण नाही अजून, पहिल्यांदाच काढलेलं आहे बाहेर आहे.
पहिल्यांदाच बाहेर काढलेला आहे काय?
हा, पहिल्यांदाच बाहेर.
चालेल चालेल, धन्यवाद.
Thank you.
दुसरा बैल बघूया. तुमचं नाव सांगा.
आप्पासाहेब मल्लाप्पा आतनी, बेळंकी, तालुका जत, जिल्हा सांगली.
तर प्रदर्शनात काय काय घेऊन आला?
खोंड आणलाय.
खोंड एकच आणलाय काय?
हां.
खोंडा जरा जात ही सांगाय काय?
जात खिल्लार.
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 वय किती आहे त्याचं?
वय 1-2.5 वर्ष.
हे नैसर्गिक रत्नासाठी चालू आहे.
हां, चालू आहे.
पत्ता तुमचा सांगा पूर्ण.
डफळापूर बेळंकी, तालुका जत, जिल्हा सांगली.
बेळंकी. आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर 7507738758.
हां. वय किती आहे बैलाचं?
2.5 वर्ष.
दाताला कसा आहे?
आत्ता पाडलाय दात.
पाडलाय काय दात?
हां.
तर पैदास कुठली आहे त्याची काय?
पैदा सिद्धापूरला आहे ते. हां हां.
सिद्धापूर लाईनचा आहे काय बैल? चालतं चालतं. त्याची आता पैदाश किती झाली आतापर्यंत काय?
पैदाशी नाही अजून, आता चालू केला. आता एक 50-60 गाय झाली.
आत्ता जस्ट चालू केलं, 50-60 गाय झाल्या.
हां हां.
उद्या रिझल्ट ही कसा आलाय का अजून?
नाही, रिझल्ट नाही अजून 8.
रिझल्ट नाही आला का?
हां, ठीक.
चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
सचिन जाधव, नागाव निमणे.
नागाव निमणे.
हां हां.
तर आज प्रदर्शनात काय घेऊन आलाय?
आम्ही दोन दाती कोसा खिलार खोंड आणला.
कोसा खिल्लार. त्याचे पैदास कुठले, खाणीचं कुठल्या खाणीचं?
हा सीतापूर लाईनचा आहे. चनेगाव सोन्याची पैदास आहे.
शनिगाव सोन्या पैदास. वय काय त्याचं?
ते दोन दात आहे आत्ता.
2 दात आहे. मग चालू आहे आता.
हां, अडीच अडीच वर्ष चालू केला आहे दोन.
म्हणजे तुम्ही आता रत्नासाठी घरी यावं लागतं का तुमच्या?
परत
तुम्ही घरपोच सेवा आहे?
जवळ असेल तर घरपोच सेवा देतोय.
हां,
शक्यतो गाई गावाकडे बैलाजवळच येते त्या.
जवळच येते त्या.
जवळ टप्प्यात असेल तर जातोय.
चालेल. काय रेट ठेवलाय तरी त्या?
1100 रुपये.
1100 रुपये. चालते चालते. आणि बैलाची आणि काय खासियत वगैरे तुमच्या?
बैल गरम रक्ताचा आहे.
हां
बैल अजून मोठं माप आहे.
हां,
म्हणजे पैदास शर्तीसाठी चांगली पैदास पडेल याची.
शर्तीसाठी. चालेल चालेल. दाताला 2 दात आत्ता लावलाय का दात?
दाताला दोन दात आहे आत्ता. आत्ता झाला.
बरोबर, चालतंय.
पैदास अजून 5-6 महिने लागतील पैदास पडायला. आता गाप आपण आणल्यापासून एक 30 गाया गाप गेले आपल्याकडे 2 महिने. शो आपण घेतलाय स्वप्नील मधने, खरातवाडी.
खरं वाटेल.
बैल रंग चांगला आहे, बैलाचा माप मोठा आहे. ह्या हिशोबा बैल घेतलेला आहे. पैदाचा फाउंडेशन पायाला मजबूत आहे, त्यामुळे गरम रक्त आहे, चांगला होईल. होणार की.
चालेल, धन्यवाद.
नमस्कार.
तयार.
तुमचं रेकॉर्ड तिथं येते का? तुमचं एवढ्या लांब येते का? हा, आता आणलेला आहे का बरं?
ते ना हो, मडच ना आता एक फायदा आणल्या बघा.
नमस्कार मामा.
नमस्कार.
कुठलं गाव?
गाव मूळ गाव खुर्द नंदेश्वर, मंगळवेढा तालुका, जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
हां.
लांब ना आलाय?
लांबून इथं शेजारी जगायला येऊन राहिलो या. पोरानं साल धरले लोकांच्यात 2 वर्ष झालं आणि हे जनावर जगायसाठीच साल धरून या ठिकाणी आलो या.
म्हणजे काम करून रोजगार करून हाय चालू आहे.
हा सगळं.
म्हणजे आपलं काय खानदानी लई संपत्ती असं काय नाही?
खानदानी संपत्ती मला पाय ठेवायला जागा नाही.
म्हणजे नादासाठी सगळं चालू आहे, करून खाऊन.
नादासाठी नादासाठी.
हातावर पोट आहे.
हा.
चालते. काय आणले आज प्रदर्शनात?
प्रदर्शनात 2 खोंड आणलीत.
2 खोंड आणले ते.
हा.
दाखवा की एक.
एकानं दात लावलेला आहे आणि हा दुसरा.
हे दुसरा आहे काय?
हा.
हे जे काय नाव जात काय कुठलं आणलाय?
हे मडसनार काम्याच्या अवलाद.
अवलाद आहे काय?
हा.
किती वय आहे त्याचं?
ह्याचं वय आत्ता दात लावला आहे ना.
आता दात लावलाय?
आत्ता दात लावला आहे.
दात लावलाय म्हणजे किती वय असते?
2.5 वर्ष.
2.5 वर्ष.
हा.
चालते चालते. कधी घरच्या गाईचा आहे का आणलाय?
घरच्या गायचं नाही, लहान पिल्लू मी उमराने आणली.
उमराने.
हा.
ते त्यांच्या गाईचं कालवडीचं?
त्यांच्या कालवडीचं नाही, त्यांनी बी आमच्या भागातनं विकत नेलं होतं.
हां.
1.5 महिन्याचं पिल्लू 1,05,000ला मिळते, 1,55,000ला मी त्याकडं आणले.
तुम्ही आणले?
निलाप्पा कोरे, उमराणे, उंबरगाव.
मग त्याचं काय काय बघून आणलं त्यात?
त्याचा हाच हे गुणधर्म.
मग काय काय असते बैलात एखाद्या नवीन पोराला कळायसारखं सांगा की.
त्याचे नक्की गुण व्यवस्थित, पुन्हा डोळ्याची बाहुली, नागपुडी काळी, शेपूट गोंडा, शेपूट कसा बारीक आहे का मोठा आहे, त्याची छाती कशी भरेल, असं पुढच्या रूपरेखेवरनं हा घेतला आहे.
पैदाशील चालू केलाय का?
पारदर्शक चालू केला आहे.
मग किती गाया काढल्या आता पत्र काय?
गाया काहीतरी इथं काय गायाचं जास्त प्रमाण नाही.
हां हां.
आमच्या भागात चिकार आहे, पण आम्ही जगा आलो आहे, साल धरलेलं आहे, ते संपेपर्यंत आम्हाला हलता येत नाही.
होय.
गाय एक 10-20 निघाल्याच त्याला.
10-20 निघाले. म्हणजे अजून त्यांच्या पैदाशी पडल्या नाहीत अजून?
हां. नाही नाही, आता पुढच्या महिन्यात पैदास पडेल बघ.
पुढच्या महिन्यात पडतेल्या.
हां हां.
किती घेताय पैदाशीच काय?
2000 रुपये दर आहे
2000 रुपये तिथं जाग्यावर?
जागेवर, घरपोच नाही.
तुम्ही घरपोच येत नाही? हां हां. मग बैल कधी आणला होता? म्हणजे बारका होता तेव्हा आणला का आता मोठा घेतला?
1.5 महिन्याचं पिल्लू होतं, 1,55,000ला आणले.
1.5 महिन्याच गाईपासून. मग त्याला काय काय आणल्यापासून कसं कसं सांभाळलं काय?
हां. आणल्यापासनं म्हशीचं दूध पाजत होतो, अंडी पाजत होतो आणि पेंडीचं गव्हाच्या पिठाचं गोळं करून चारत होतो.
गोळा करून चालत होता. आता काय खुराक चालू आहे त्याला?
आता काय फक्त खपरी पेंड आणि मक्याचा भरडा.
हां. मक्याच बरडा. कुठल्या कुठल्या प्रदर्शनात नेला आता पात्र?
इथनं गणेशवाडी, गणेशवाडीला चॅम्पियन झाला.
गणेशवाडी. हां हां.
गणेशवाडीपासून कोल्हापुरापर्यंत जेवढ्या जत्रा झाल्या त्या तेवढ्या जत्रेत फिरलो आहे.
हां हां. केव्हापासून नाद लागला तुम्हाला?
हे नाद माझ्या वाडवडिलापासून मला लहानपणापासून नाद आहे. एक माझं वय 84 आहे.
हां, वय किती आहे तुमचं? 84 आहे काय?
हां.
तुमचा मोबाईल नंबर सांगता येतो का?
होय.
सांगा की.
93 56 43 61 82.
हां. 56 61 82. पूर्ण पत्ता एकदा सांगा तुमचा.
मुक्काम नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां हां. आत्ता खोंड कुठं आहे तिथला पत्ता सांग.
आता खोंड पत्ता खेरड तुपेवाडी, कडेगाव,
हां हां.
कराड नाही,
कराड, कराड, सांगली जिल्हा, कडेगाव तालुका, सांगली जिल्हा.
सांगली जिल्हा, कडेगाव सांगली जिल्हा.
मग आता गाय आणाय असले तर तिथं आणायचे.
हो, तिथं नाही, तिथं अजून आम्ही 2 वर्ष.
मग अजून किती महिना आहे तिथं? अजून 2 वर्ष तिथंच आहे.
होय होय,
मग तिथं आणाय असलं तर आता गाई तिथं शेतकऱ्यांनी घेऊन यायचे.
शेतकऱ्यांना घेऊन येईल.
चालते चालते. जर कुणाला आपली गाय तर पैदाशील ह्या खोंडाकडे न्यायची असेल तर तुम्ही नेऊ शकता त्यांनी सांगितल्या पत्त्यावर. त्यांनी त्यांचा नंबर आणि कॅप्शनमध्ये आपण देऊ. धन्यवाद.
नमस्कार.
गाव कुठलं?
गाव कागवाड.
कागवाड. पूर्ण पत्ता सांगा की.
संजय अण्णाप्पा मालगावे, कागवाड, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव.
हां. बेळगाव.
हां, होय.
मग लांब आलाय.
फोन नंबर 88801115551.
काय घेऊन आलाय? काय घेऊन आलाय प्रदर्शनात?
गाई आहे.
गाय आहे. वय काय गाईचं?
वय 3 वर्ष.
3 वर्ष आहे.
3 वर्ष.
म्हणजे गाभण आहे का आता?
नाही येल्या.
येल्या काय?
8 दिवस झाले. काल खोंड आहे, घरात आणलं नाही ते.
कुठल्या पैदाशीचं गाय आहे?
हे गाई सर्जाचे, मेतोडी सर्जे बैलाचे,
सर मेतोडी सर्जाची बैल आहे. आणि तिची kalavad कुठल्या आता झालेली?
संख sonya बैलाचे.
संख sonya बैलाची पैदास आहे काय? बरं बरं. तिचं आता वय काय म्हटलं पाडीचं?
कुठल्या ह्याचं 3 वर्ष.
3
आता चौसा आहे.
दाताला चौशे आहे काय?
चौशे.
चौशे. मग घरी काय काय अजून गाय काय एकच आहे?
ह्याची आई आहे आणि ती कालवडी काय.
तिची आई. आई कुठल्या पैदाशीच काय?
आई आम्ही चडचण यात्रेतून आणलेलं. त्याची पैदास काय माहीत नाही.
चडचण येत
ते चांदीगावचं सोन्याचे.
सोन्या.
हां, सोन्याचे.
मग कुठल्या कुठल्या प्रदर्शनात नेल्या गाय आज?
आम्ही आता 50 एकर प्रदर्शनमध्ये नेलो, नंबर झालेला आहे.
हां हां. मग त्याची पैदास कुठल्या बैला म्हणजे काय बैलात काय बघून केल्या तुम्ही?
संख सोन्यासारखं बैलच नाही आता.
बैलच नाही म्हणजे काय वैशिष्ट्य काय ते?
होय, म्हणजे छातीला रुंद, पायाला फाउंडेशन चांगलं आणि करंट भरपूर त्याला.
करंट. आता पैदास पण तशी आहे का त्याची?
तशी आहे त्याची.
तशीच झाल्या.
होय.
मग गाईचं काय काय वैशिष्ट्य आपल्या
गाईचं काय काय आम्ही सांगतो तसं राहतं.
सांगा की.
इथं बघा, आता ढिल्लं सोडलं तरी पण काय करणार नाही तुम्हाला. असं पूर्ण मोकळं. हे पहिला रो आहे.
शांत.
एवढं शांत स्वभाव नसते.
हां
गाई पाहिजे तसं हातावर आहे आपल्या.
हां हां.
कुठं आम्ही काय पण हे करू, काय भुजणार नाही, काय नाही.
जात कुठली ते हिचे?
कोस असो केला.
कोसा खिलार.
तुमचं नाव आणि पत्ता एकदा डबल सांगा.
संजय अण्णाप्पा मालगावे, कागवाड, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव.
kalavad. Mobile number?
88801115551.
मग आता हिची पैदास ठेवणार आहे का विकणार?
ठेवणार की घरी ठेवणार.
ठेवणार आहे. चालते चालेल, धन्यवाद.
Thank you. इकडं घेऊन येतो.
हळू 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 न्या. हो मा बस आणा माघारी. शिस्तीत आण म्हणा जरा.
सावकाश येऊन द्या.
नाव टाक लक्ष्मी म्हणून.
चल पुढं, चल चल.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव गाव?
माझं नाव उमेश प्रकाश शिंदे, राहणार खंडोबावाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
सांगली.
हां,
मग आज काय घेऊन आला प्रदर्शनात?
आज आपण तासगाव शिवार कृषी प्रदर्शनला गाय घेऊन आलो आहे.
होय,
खिलार गाय कोसा गटामध्ये नोंद आहे आणि ही गाय आपण घेऊन आलो आहे.
नोंद आहे काय? कुठल्या बैलाची पैदास आहे काय?
ही निवर्गी लाईनची पैदास आहे, डायरेक्ट निवर्गीच्या बैलाची मुलगी आहे.
डायरेक्ट. आणि आई हिची?
आई ही जी आहे ती सिद्धापूर खणीतली आहे.
मग आपल्या घरी आहे का?
नाही नाही, अशी हुलजंतीतनंच आणलेली आहे. आमचे मित्र एक आहेत, त्यांच्याकडून आपण आणलेली, संजय गंगमय यांच्याकडून.
म्हणजे कालवड खरेदी केलेलं आपण. कधी आणल्या कालवड?
कालवड ही जवळजवळ 2021ला आणलेली.
21ला.
हां,
आज वय काय आहे हिचं?
हिचं आज वय आहे की तरी 5 वर्ष आहे की.
5 वर्ष. म्हणजे गाभण वगैरे काय घालेलं?
होय, गाभण आहे आता, बाजीखंड गाय गाभ आहे, बाजी मेंढीगिरीचा.
कुठला पाहिजे? मेंढीगिरीचा. किती महिन्याची गाभण आहे?
3 महिन्याची गाभण आहे.
3 महिन्याची.
होय,
म्हणजे घरी अजून आपल्याकडे कालवड किती आहेत काय? एकच?
घरी एक आहे, ती पण तिकोंडी वंशावळीतली आहे. हां,
मग हिच्यात काय काय गुण बघून आपण प्रदर्शनात का आणले?
ही कोशा गटामध्ये हिचे जे कोश पॉईंट आहे, फाउंडेशन आहे, शरीर बांधा आहे, शिंग चांगला आहे, देखणे पण आहे आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून मग ही आपण गाय निवडलेली आहे.
प्रदर्शनाचं निवडलं.
म्हणजे ही गाय जी आहे ते प्रदर्शन क्षेत्रामध्ये पण काम करते आणि जातिवंत वासरं पण हिला वंशावळीत जलमतात आणि गाय गरम रक्ताची असल्यामुळे शरीर क्षेत्राची पण वासरं हिला जलमतात.
होय ना?
ह्या दोन्ही ह्या सिच्युएशनना आपण ही गाय चॉईस केलेली आहे.
चालतंय. प्रदर्शनात येण्यास कारण म्हणजे
प्रदर्शनात येण्याचं कारण एकच आहे की ही आपण गाय आहे जी जेणेकरून आपली गाय प्रदर्शनाला आल्यामुळे लोकांना एक काहीतरी गायीचं महत्त्व कळावं आणि गायीचं प्रस्थ वाढावं, गोवंश वाढावा.
गोवंश संवर्धन व्हावं.
शेवटी हिंदू धर्माच्या ह्याच्यात गाईला माता म्हटलं जातं आणि त्या पद्धतीनं हां राज्य सरकारनं केलेलं आहे ते
होय. आता राज्यस्तरीय दर्जा मिळालेला गाईला, गाय माता, हां गोमाता.
<clears throat> दर्जा मिळालेला आहे.
हां हां. म्हणजे गाईचं महत्त्व सगळ्यांना कळण्यासाठी आपण प्रदर्शनात गाई घेऊन येतोय.
कारण हां, गाईचं महत्त्व कळायला पाहिजे आहे, गाईचं प्रस्थ वाढलं पाहिजे आहे, लोकांनी गाईला महत्त्व दिलं पाहिजे आहे, गाई वाढल्या पाहिजे आहे.
तुमचं नाव आणि पत्ता एकदा पूर्ण सांगा.
माझं नाव उमेश प्रकाश शिंदे, गाव खंडोबाजीवाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
पत्ता आणि मोबाईल नंबर आहे का?
8459682426.
म्हणजे शेतकऱ्यांना जर तुमच्याकडून माहिती मिळवायची असेल तर तुम्हाला संपर्क केला तर चालेल.
काहीच अडचण नाही, नो प्रॉब्लेम. कधीही त्यांनी फोन करू देत, माहिती द्यायला काय अडचण नाही.
चालेल. गाय एकदा पूर्ण दाखव, फिरवून आणा की जरा, एक बंद कर जरा.
नमस्कार भाऊ ना.
नमस्कार, बोला की.
गाव कुठलं?
कवटी बंका नांगोळे.
नागोळे.
हां.
नाव काय तुमचं?
सौरभ संजयवाले.
हां, काय आज प्रदर्शनात काय घेऊन आलाय?
पाडी कोण आलं.
पाडी.
हां.
कुठल्या जातीचे काय?
ही खिलार जाती आहे, कोसा खिलार जाती आहे.
हो, पैदास कुठल्या बैलाचे काय?
पहिलाच गावात एक सिद्धापूर खाणीचा बैल आहे, त्या बैलाचे.
हां, म्हणजे बैलाचं नाव हे काय त्या
बैलाचं नाव काय असं काही नाही, वैयक्तिक माहीत नाही.
वय माहिती आहे काय? तर हां हां, kalavad चांगलं आहे.
गावातच बैल आहे तो.
वय काय आहे कालवडीचं?
11 महिने. हां हां.
11 महिना आहे काय? हां, म्हणजे अजून आज दात लावला, बारका आहे अजून.
जात लावून. हां,
कधी आलाय प्रदर्शनात?
आता आलो सध्या.
आत्ताच आलाय काय?
हां.
काय अजून किती घरात काय
घरात ह्याची आई एक आहे, खोंड एक आहे आणि दुसरे एक आहे.
हां, आहे आपल्या घरचीच आहे का कुठल्या घरचीच आहे, म्हणजे खरेदी नाही पाडी.
हा, आहे घरचीच आहे. खरीद नाही, खरेदीची पाडी.
चालते. प्रदर्शनात आणायचं कारण म्हणजे?
आपल्या कळतंय नंबर बिंबर येतोय का नाही, काय आपली वस्तू काय आहे कळते आपल्याला.
हां हां, म्हणजे आपले बाकीच्या वस्तूच्या पुढं आपली वस्तू काय कळते, नंबर बिंबर आणायसाठी आलाय.
हां, काय. हां, नंबर बिंबर.
चालते. तुमचं नाव आणि पत्ता सांगा एकदा.
सौरभ संजय वाले, मुक्काम पोस्ट नांगोळे, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
हां हां, नंबर
मोबाईल नंबर 9322059021.
चालतं, धन्यवाद. थांब जरा. आता काय नाही, काय थांबा आलो.
ओ पाटील, जावा जरा, जावा दोघ जण ते थांबणार नाही.
तुमचं काय नाव आहे?
चला पुढचा गट राहुल चव्हाण खटाव, चव्हाण खटाव, तुकाराम राठोड, उमेश शिंदे, खंडोबाची वाडी, कोपरगाव. चला राहुल चव्हाण, तुकाराम यादव. तुकाराम यादव.